आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.
माणमधील म्हसवड पोलिसांची धडाकेबाज कामगिरी, तब्बल बावीस लाख पन्नास हजार रुपये किमतीचा मुद्देमाल ताब्यात. R K drip and mulching production Pune या कंपनीकडून ठिबक सिंचनाच्या पाईपच्या मालाची अज्ञात व्यक्तीने ऑर्डर देऊन सदरचा माल हा म्हसवड येथे घेऊन येण्याबाबत कंपनीचे मालक यांना कळवले होते आणि त्या अनुषंगाने सदरचा माल घेऊन तक्रारदार नामे शशिकांत नानाभाऊ वाघ, राहणार रांजणी, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे हे नारायणगाव येथून पुणे येथून अशोक लेलँड कंपनीची गाडी घेऊन त्यामध्ये ठिबक सिंचनाच्या पाईप घेऊन म्हसवड येथे आल्यानंतर अज्ञात आरोपींनी म्हसवड माळशिरस रोडजवळील भाटकी गावचे माळरानावर गाडी घ्यायला सांगून बुलेट गाडीवर आलेल्या दोन अज्ञात आरोपींनी तक्रारदार आणि त्याच्यासोबत असलेल्या त्याच्या सहकाऱ्याला गाडीतून खेचून मारहाण करून जीवे मारण्याच्या धमक्या देऊन गाडीतील सर्व मुद्देमाल उतरवून घेतला. त्यानंतर आरोपीने पिकअप गाडी बोलावून त्यामध्ये सर्व माल भरला आणि या प्रकारामुळे तक्रारदार यांना दहशत निर्माण करून त्यांना धमकी देऊन त्यांना मालाची ऑर्डर देऊन पुणे येथून बोलावून घेऊन अशा पद्धतीने जबरी चोरी करून ठिबक सिंचनाचा पाईपचा मुद्देमाल अज्ञात तीन आरोपींनी घेऊन गेल्याबाबत म्हसवड पोलीस ठाण्यात जबरी चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. या घडलेल्या गंभीर प्रकाराची तात्काळ दखल घेऊन माननीय वरिष्ठ पोलीस अधिकारी यांच्या सूचनेप्रमाणे सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांनी तपास पथक रवाना केले. तांत्रिक माहितीच्या आधारे तसेच सीसीटीव्ही कॅमेऱ्याची पाहणी करून सदरचे सर्व आरोपी हे सोलापूर जिल्ह्यातील असल्याचे निष्पन्न केले. गुन्हा केलेल्या आरोपींची नावे खालीलप्रमाणे: जनार्दन विलास लोखंडे, राहणार गिरझणी, संग्रामनगर, अकलूज, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर. दोन किरण अभिमान उर्फ अभिमन्यू पवार, राहणार संग्रामनगर, अकलूज, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर. तीन विजय गोरख शिंदे, राहणार निमगाव टेंभुर्णी, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. वरील सर्व आरोपींच्या शोधाकरिता अत्यंत गतिमान हालचाली करून अवघ्या बारा तासात या संपूर्ण आरोपींना सोलापूर जिल्ह्यातून सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे आणि त्यांच्या पथकाने ताब्यात घेतले असता त्यांनी या केलेल्या गंभीर गुन्ह्याची कबुली दिली. तसेच त्यांनी हा गुन्हा करताना वापरलेली सर्व वाहने आणि चोरलेला मुद्देमाल या आरोपींकडून हस्तगत करण्यात आला. हे सर्व आरोपी अत्यंत सराईत गुन्हेगार असून त्यांच्यावर विविध जिल्ह्यांमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे गुन्हे, गंभीर गुन्हे दाखल आहेत. या आरोपींनी गेल्या महिन्यात अशाच पद्धतीने मध्य प्रदेशातील व्यापाऱ्याला अशाच पद्धतीने मारहाण करून लुटमार केली. याबाबतची प्राथमिक माहिती तपासात निष्पन्न होत असून अशा पद्धतीने पुण्यातील व्यापाऱ्यांना म्हसवड येथे बोलावून लुटणाऱ्या टोळीस म्हसवड पोलिसांनी अत्यंत शिताफीने अटक करून आज रोजी माननीय न्यायालयात या आरोपींना पोलीस रिमांडकरिता हजर केला असता माननीय न्यायालयाने या आरोपींची सहा दिवस पोलीस कस्टडी रिमांड दिलेली आहे.
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या Nandani Superfast News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Nandani Superfast News, घटना तुमची, बातमी आमची.